नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असं अगदी चविष्ट असं गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून आपण एक धिरडं करून दाखवणार आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय एक वाटी भरून. आपल्याला लागणार इथं अर्धी वाटी भरून इथं आपण गुळ खिसून घेतला. हा पूर्ण एक वाटीच आहे, पण तो जरा खाली बसलेला आहे. आपल्याला लागणार त्यासाठी जायफळ थोडं, 2 चमचे तूप, चवीनुसार मीठ आणि पाणी. तर इथं आपण आता ज्या ज्या वाटीने आपण गूळ आणि पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण इथं एक वाटी जरा कोमट पाणी करायला ठेवतोय. आता कोमट पाण्यामध्ये आपण हा जो गूळ घेतलेला आहे, खिसून गूळ घेतलाय, हा टाकू आपण ह्याच्यामध्ये. आणि मस्त जरा हे गूळ ह्या पाण्यामध्ये जरा वितळून घेऊया आपण. मी जास्त काळा गूळ घेतला नाही इथं, जरा कोमट पाण्यामध्ये टाकला तर पटकन वितळला जातो हा. बघू शकता तुम्ही, पटकन आता आपला इथं गूळ वितळलेला आहे. गॅस आपण लगेच बंद करूया. अशा प्रकारे हा गूळ छान वितळलाय आपला. तर आता आपण इथे एक खोलगट भांडे घेतलेले आहे. ह्या खोलगट भांड्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेऊया. पिठामध्ये थोडंसं आपण इथं मीठ टाकतोय. आता आपण इथे हे गुळाचं पाणी जे तयार केलेलं आहे इथे एका गाळणीने मस्त हे पीठ आता पिठामध्ये टाकून देऊया. जसं लागेल तसं पाणी आपण हे टाकूया इथं. आता इथं थोडं थोडं पाणी टाकून आपण हे गुळाचं एका साईडने छान फिरूया हे, म्हणजे सगळ्या गुठळ्या आपल्या ह्यातल्या मोडून जातील. तर बघू शकता ह्यात एकही गुठळी राहिलेली नाहीये. आता पुन्हा हे उरलेलं पाणी आपण गुळाचं ह्यात टाकूया. बरोबर त्याच वाटीने सगळं प्रमाण घेतलेलं आहे आपण. ज्याप्रमाणे आपण डोसे टाकतो त्या पद्धतीचं आपण हे पीठ आता इथे करून घेऊया. ते बघू शकता आपलं पीठ छान झालेलं आहे आता इथं. ह्यात फक्त आपण गव्हाचं पीठ वापरलं इथं, दुसरं कुठलंच पीठ वापरलेलं नाही. त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जायफळ टाकूया. जर तुम्ही साखर टाकून जर ही धिरडी केली तर तुम्ही त्याच्यात वेलची टाका, पण इथं जायफळाचा फ्लेवर छान वाटेल, त्यामुळे आपण इथं हे थोडंसं असं जायफळ टाकलेलं आहे, उघडून खिसून टाकलं आपण.
जायफळामुळे खूप छान असा गुळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये जायफळ टाकलं की जो पदार्थ आहे तो खूप छान लागतो जायफळामुळे. आपलं पीठ तयार झाले बघा, अशा पद्धतीचं हे पीठ केले आपण. आपण इकडे पॅन तापायला ठेवलेला आहे लगेचच. हे पीठ तयार झाले, अशा पद्धतीचं आपण हे पीठ तयार केलेले आहे. तवा पण आपण इकडे तापायला ठेवलाय. आता तवा हा पूर्ण तापलाय, थोडा आपण इथं गॅस मध्यम करून घेऊया. याच्यावर टाकू तूप. आपलं जे धिरडं आहे ते खूप छान लागतं, त्यामुळे आपण तूप टाकतोय. तेलावर केलं तरी तुम्ही चालू शकता, हे असं काही नाही. गॅस अजूनही बारीक करूया आपण. आणि मस्त हे आपलं सगळीकडनं असा तवा आपण छान फिरवून घेऊया. याच्या कडेने जरा आपण हे तूप आहे हे सोडूया. अशा प्रकारे ह्याला आपण पलटी करून घेतलंय. अजून एकदा आपण याच्यावर असं कडेने थोडंसं तूप सोडूया. चारी बाजूने छान आपण तवा इथं फिरवलेला आहे. अशा प्रकारे मस्त आपण हे धिरडं तयार केलेलं आहे छान असं. आता पुन्हा एकदा इथं आपण तूप टाकू व्यवस्थित असं पीठ आहे आपलं ते मिक्स केलेलं ते टाकूया. हा जरा नाजूक पदार्थ आहे, थोडा उलटा पलटा करायला कष्ट पडतात, पण चवीला खूप छान लागतो. तर इथं आपण तूप सोडूया थोडंसं. अशा प्रकारे मस्त आपले गव्हाच्या पिठाचे आपण छान असे धिरडी तयार केली गोड.
तर बघू शकता तुम्ही, मस्त आपण इथं गव्हाच्या पिठाची धिरडी तयार केलेली आहे. खूप छान अशी पद्धतीने आपण सगळी धिरडी बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा नाश्त्यासाठी हा मी एक पदार्थ तयार केलेला आहे. खूप छान झालाय, तिला खूप छान लागतं हे. तर आता ह्याच्यासोबत काय खायचं, तर आपण काय करूया, ह्याच्यासोबत आपण असं दुधाची एक वाटी घेऊया. मस्त असं दूध आणि ही गुळाची धिरडी खूप छान लागतात चवीला. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.